सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील शहा येथे सराईत तडीपार गुंड प्रवीण उर्फ भय्या कांदळकर याचा पूर्व वैमनस्यातून सुमारे दहा ते पंधरा जणांकडून बेदम मारहाण करून त्याची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. मृत प्रवीण कांदळकर यांच्या आईच्या फिर्यादीनुसार सुमारे चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशानुसार तपास यंत्रणा सुरू असून गुन्ह्यातील बरेच आरोपी यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तरी देखील कांदळकर कुटुंबांनी त्यांना न्याय अद्यापपर्यंत मिळाला नसल्याचे म्हणत मुख्य आरोपी अजून कसा सापडला नाही याबाबत शंका उपस्थित करण्यात आली आहे. SCN news साठी vijayshitole.
माझं नाव प्रियांका गोरक्षनाथ कांदळकर. मी प्रवीण गोरक्षनाथ कांदळकर याची बहीण. अ, माझ्या भावाची हत्या सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हत्या झाली. आता गेली दोन महिने झाले, कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आरोपी अजूनही बाहेर फिरताय. अ, आम्ही एस पी प एस पी साहेबांकडे गेलो, आय जी साहेबांकडे गेलो, मंत्र्यांनाही आम्ही पत्र पाठवले. आम्हाला जिथपर्यंत शक्य होईल तिथपर्यंत आम्ही पोहोचलो आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत न्याय मिळत नाही आहे. आम्हाला वावी पोलीस स्टेशनचे पोलीस न्याय देत नाही आहे. आता दोन महिने झाले, त्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे, कारण की जे आरोपी ते गावात फिरताय त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे. ते कधी पण आमच्यावरती हल्ला करू शकता आणि आम्हाला जर काही जर झालं तर याला फक्त वावी पोलीस स्टेशनचे अ, पोलीसच जबाबदार राहतील.
माझं नाव विजया गोरक्षनाथ कांदळकर. माझ्या मुलाची सव्वीस तारखेला घरात घुसून हत्या झाली. आता दोन महिने झाले तरी क- आरोपी बाहेर फिरतात. ते व्हिडिओमध्ये ते आरोपी दिसतात. ते आरोपींची नावं सचिन मधुकर गोराणे, अ, अमोल संजय गोराणे, सार्थक भाऊसाहेब गोराणे. हे आरोपी बाहेर इथं गावात फिरतात ते तरी पोलिसांना आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं, पण ते पकडत नाही आहे वावीचे पोलीस. एकशे चौसष्ट जबामध्ये पण आम्ही त्यांचे नावं सांगितलेले आहे. कोर्टाचा त्यांना आदेश पण आलेला आहे, तरी ते आरोपींना पकडत नाही. एस पीपर्यंत एस पी साहेबांकडे पण आम्ही दोन तीन वेळा गेलो, आय जी साहेबांकडे पण गेलो. त्यांनी पण त्यांना सांगितलं, त्यांना लवकरात लवकर ते आरोपी पकडू पकडा असं. ते त्यांना फक्त हो म्हणता, पण पकडत नाही आहे. तर माझ्या मुलाची खूप निर्घृणपणे हत्या केली त्यांनी घरात घुसून. आम्हाला न्याय पाहिजे. न्याय न्यायच भेटत नाही आम्हाला. ही त्याची छोटी मुलगी दोन अडीच वर्षाची, आज तिचं तिला वडिलांचं तिचं छत्र ह- हरपलेलं आहे. त्या मुलांनी इतकी निर्घृण हत्या केली, ती आता ती कुणाला वडील म्हणत. माझ्या मुलाला न्याय पाहिजे, न्याय द्या आम्हाला.
आईलाजी गोराणे हा दम देतोय, मी सा साहेबांना जेवढे लागेल तेवढे पैसे भराल.
साहेबाला आणि सत्तर हजार
ते आरोपी जे मा स सत्तर सत्तर लाख रुपये भरलेले, अजून पण जे जेवढे पैसे भरायचे तेवढे पैसे भरेल मी.
भरलेले, सत्तर हजार सत्तर लाख
आणि ते बा जे आतमध्ये आरोपी त्यांना पण बाहेर
आम्हाला.
तीनच महिन्यात तीनच महिन्यात काढेल म्हणे.
काढेल आणि हे आरोपी यांना पकडून देणार नाही मी. आणि तीनच महिन्यात ते आरोपी बाहेर काढणार आहे म्हणे मी, असं साहेबांना त्यांनी सत्तर लाख रुपये देऊन सांगितलेलं आहे. आम आणि ते साहेब कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि हे आरोपी मोकार गावात फिरतात हे मोकाट, आणि यांच्यापासून आमच्या जीवाला धो जीवितास धोका आहे आमच्या कुटुंबाच्या पूर्ण.
दाते पोलीस,
तर मग आम्हाला काही झालं तर मग हे वावी पोलीस स्टेशन पूर्ण त्याला जबाबदारी.
दाते आणि
हे दाते पोलीस, इले पोलीस हे पण त्यांच्या सहभागी आहेत.
त्याच्या सहभागी. माझं नाव गोरक्षनाथ भवानी कांदळकर. माझ्या मुलाची सव्वीस तारखेला निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तरी वावी पोलीस स्टेशनचे साहेब गणेश शिंदे, दाते पोलीस आणि इले पोलीस यांच्या का चौकशी, यांनी अठरा तारखेला स्वतः इथं हजर असताना ती गुंड मुलं तरी त्यांनी त्यांच्या समक्ष त्यांच्या हातात हत्यार होते तरी त्यांना अटक न केली. तडीपार गुंड पण त्यांच्याबरोबर होते, अतुल गोराणे हे, तरी साहेबांनी त्यांच्याकडून सत्तर लाख रुपये घेतले असं आईलू गोराणे म्हणतोय मी, तर मला तीन महिन्यातच तुम्हाला बाहेर काढील असं त्याचं म्हणणं आहे आणि ते निघतील असं एक साहेबाच्या याच्यानुसार तर अंदाज दिसू राहिला. कारण जे मुलं आहे सहा जण अजून जे बाहेर राहिलेले आहेत तर त्यांना साहेब इथं स्वतः इथं फिरत असूनसुद्धा त्यांना अटक करत नाही आहे आणि आम्हाला तर न्यायाची गरज आहे आणि आम्हाला त्यांच्यापासून फार धोका आहे. तेव्हा आम्हाला एक गनमॅनची पोलिसाची गरज आहे आणि जर नाही जर झालं तर याला सर्वस्व जबाबदार पोलीस स्टेशनच राहणार आहे. इथं जर पुढं काही जर वाढवा घडलं काही झालं तर पोलीस स्टेशनच याला जबाबदार राहणार वावीची. आणि आम्ही एस पी साहेबांक गेलेलो आहे, आय जी साहेबांक गेलेलो आहे, डी आय जी साहेबांक गेलेलो आहे, तर त्यांनी सांगितलं तर हे साहेब म्हणतो मी तपास चालू आहे आणि तपास कुठलाही करता आम्ही त्याला व्हिडिओ पण दाखवत होतो मारायचा त्या मुलाचं, तरी ते म्हणत्या नाही हे नाही आहे त्याच्यामध्ये आणि असं नाही काही बी एकाची दोन सांगू राहिले आणि ते स्पष्ट तेच मुलं आहे त्याच्यामध्ये आम्ही समक्ष पाहिलेले आणि व्हिडिओसुद्धा आहे आमच्याकडं, तरीसुद्धा ते करायला तयार नाही आहे आणि दाबादाबीचा प्रयत्न झालेला आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा आणि चार्जशीट तर काय ते तयार करायचे याच्यात दिसते नाही. ते म्हणत्या दोन महिने होऊन गेले तरीसुद्धा चार्जशीट तयार नाही आहे आणि आता तर ते म्हणे एक महिना राहिला, आता याच्याच्या नंतर तर ते मुलं सुटून जातील म्हणे, तर आम्ही काही चार्जशीट देणार नाही त्यांचं म्हणणं आहे. तर मग आता काय होईल याच्यानंतर आम्हाला माहिती, पण याला जर काही पुढं कमी जास्त झालं तर याला सर्वस्व जबाबदार पोलीस स्टेशनच राहील वावीचं. काही जर कमी जास्त घडल्या गेलं तर याला जबाबदार पोलीस स्टेशन राहील, याची त्यांनी पण नोंद घ्यावी. आता आता अजून आम्ही एक महिन्यासाठी तर तेवढं आम्ही पण संयम धरणार आहे आणि त्याच्यापुढं आम्ही उपोषणाला पण बसणार आहे आणि काहीतरी मग वेगळंच घडणार आहे.